आज आपण male pattern baldness बद्दल म्हणजेच अँड्रोजेनेटिक ॲलोपेशिया याबद्दल बोलूया. यामध्ये मुलांमध्ये जी हेअरलाईन असते ती बॅकला जाते, म्हणजे टेम्पल्सवरचे जे हेअर असतात ते मोस्टली मागे जातात आणि क्राऊन एरिया असतो तिथे हेअर थिन झाल्यामुळे एक बाल्ड पॅच पडतो. तर यालाच आपण male pattern baldness किंवा hair loss किंवा अँड्रोजेनेटिक ॲलोपेशिया असं म्हणतो. सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे जेनेटिक्स. दुसरं आहे हार्मोन्स. हार्मोन्समध्ये एक DHT नावाचा हार्मोन असतो. जेव्हा त्याचे लेवल जास्त होतात त्यामुळे आपले जे हेअर फॉलिकल असतात ते श्रिंक होत जातात आणि त्यांची जी लाईफ सायकल असते ती शॉर्ट होऊन जाते, म्हणून ग्रॅज्युअली hair loss होतो. त्याच हेअर लॉसमुळे आपल्याला टक्कल पडतं किंवा आपली हेअरलाईन मागे जाते. सोबतच एजिंग आहे, स्मोकिंग आहे, न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहे, स्ट्रेस आहे, या गोष्टी यासोबत मॅटर करतात. तर जेनेटिक असेल तर ऑब्व्हियसली हे जास्त आपण प्रिव्हेंट नाही करू शकत, पण जर तुम्ही तुमची लाईफस्टाईल आणि तुमचं न्यूट्रिशन जर करेक्ट केलं तर तुमची जी हेअर हेल्थ असते किंवा तुमची जनरल हेल्थ असते ती मॅक्सिमाइज होऊन जाते. सोबतच जे न्यूट्रिशन असतं त्याच्यामध्ये high protein, iron rich diet असेल, त्यानंतर ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात ते तुम्हाला जास्त ॲड करायचे. ड्राय सीड्स असतात, ड्राय फ्रूट्स असतात, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, या सगळ्यांमधून थोड्या थोड्या प्रमाणात ह्या बाकीच्या पण गोष्टी मिळत असतात आपल्याला. सोबतच झोप प्रॉपर घ्यायची, एक्सरसाइज आहे, ह्या बाकीच्या गोष्टी करणंही गरजेचं राहील. अजून एक सोपा उपाय म्हणजे आपण जी रोज रात्री झोपण्याआधी स्काल्प मसाज करणं एकदम इम्पॉर्टंट राहतं. एक हलक्या हाताने जेंटली स्काल्पची 10 मिनटं जर तुम्ही मसाज केली तर तिथे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. आपल्या जे 5-10 मिनटं आपण मसाज करतो, जे एक्सेस ऑइल किंवा डर्ट असतं तेही थोडंसं कमी व्हायला हेल्प होऊन जाते. सोबतच तुम्हाला डॉक्टरांनी जे सजेस्ट केलेलं असतं ते जर तुम्ही सिरम त्यासोबत लावताल तर ते चांगलं ॲब्झॉर्ब होण्यासाठी पण हेल्प होऊन जाते. तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने ऑब्व्हियसली PRP करू शकता. हेअर ट्रान्सप्लांट आहे, डॉक्टर तुम्हाला तुमच्या रूट कॉजनुसार मेडिकेशन्स देतात, सिरम्स देतात, तर ते तुम्ही प्रॉपर फॉलो करणं गरजेचं राहतं.